शहादा प्रकाशा रोडवर गांजा घेऊन जाणारा दोन इसमांना ताब्यात घेतले. शहादा पोलीस प्रशासनाची मोठी कारवाई. सविस्तर वृत्त. संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यात अंमली पदार्थ व्यसन नशामुक्त अभियान अंतर्गत दिनांक 15/8/2025 रोजी माननीय निलेश देसले, पोलीस निरीक्षक, शहादा पोलीस स्टेशन यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की शहादा शहरात एक मोटरसायकलवरून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी सुका गांजाची वाहतूक करत आहे. अशी माहिती मिळता डीबी पथकातील अधिकारी अंमलदारांनी तात्काळ सापळा रचून शहादा प्रकाशा रोडवर 32 केव्ही एमएसईबी सब स्टेशनजवळ शहादा शहराकडून एक पांढऱ्या रंगाची टीव्हीएस कंपनीची अपाची मोटरसायकलवर दोन इसम येताना दिसले. सदर मोटरसायकल चालकाला थांबविले असता मोटरसायकल चालवित असलेल्या इसमाच्या मागे बसलेला इसम त्यांच्या मांडीवर पिवळ्या रंगाची प्लास्टिक गोणी व त्यांच्या पाठीला कॉलेज बॅग अडकवलेली दिसली. तेव्हा सदर इसमाला विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिल्याने सदर प्लास्टिक गोणी व बॅग उघडून तपासून पाहिली असता मिळालेल्या बातमीप्रमाणे खात्री असल्याने त्यांना त्यास गांजा विक्री करण्याचा परवाना आहे का याबाबत विचारणा केली असता त्याने परवाना नसल्याची कबुली दिली. सदर दोन्ही इसम व त्याच्याकडे असलेली मोटरसायकल प्लास्टिक पिशवीत विनापरवाना व बेकायदेशीररित्या गांजा सदृश पदार्थ घेऊन जाताना आढळून आल्याने शहादा पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल प्रदीप वाघ यांच्या कायदेशीर फिर्यादीवरून 472/2025 गुंगीकारक औषध द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम पदार्थ अधिनियम 1885चे कलम 8 क, 20 ब, 20(2) ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच 1,03,480 रुपये किमतीचा एक प्लॅस्टिकच्या पिशवीत एकूण 5 किलो 174 ग्रॅम वजनाचा सुका गांजा तसेच गांजाची किंमत 20,000 रुपये प्रति किलो प्रमाणे जात असल्याने सांगण्यात आले. 60,000 रुपये किमतीची पांढऱ्या रंगाची टीव्हीएस अपाची कंपनीची MH 18 AB 1262 या क्रमांकाची मोटरसायकल ताब्यात घेण्यात आली आहे. सदर गुन्ह्याच्या पुढील अधिक तपास माननीय पोलीस निरीक्षक श्री निलेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस गणेश सूर्यवंशी करत आहेत. अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली शहादा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश देसले, पोलीस संदीप वाघ तसेच डीबी पथकातील पोलीस निरीक्षक भुनेश मराठे, दीपक चौधरी, भगवान सावडे, प्रदीप वाघ, विकास सिरसाट, सचिन कापडे, विक्की शिंपी, होमगार्ड नारायण कानडे अशांनी मिळून सदर कारवाई करण्यात आली.